नमस्कार मित्रांनो, हॅशटॅग कोकणी_म्हारक्या. आत्ताचा ही व्हिडिओ आहे ज्याचा कंटेंट आहे की कोकणातली पोरं काजू खाली बसलेत, तर काजू बिया कशा लागल्या आहेत, काय करतायत पोरं. तर ह्या रखरखत्या रखरखत्या उन्हातून पोरं काजू खाली बसून त्याचा आस्वाद कसा घेत आहेत त्याच्याबद्दल. आणि काजू वगैरे खूप लागले, बोंड लागले आहेत, ओल्या बिया, सुक्या बिया, तर तुम्हाला हे सर्व बघायला मिळेल. तर चला आपण मागे बघा, माझ्या बॅकग्राऊंडला पोरं बसलेत, तर आता आपण त्यांना बघूया बॅकग्रा बॅक कॅमेऱ्याने काय बोलतायत ते. ठीक आहे, चला. काजू आईच्या काजू खूप लागले, तर बघूया काय करतायत ते. ए दादा, दादा काय करताय दादू? बिया भेटले की नाही?
आहे काजू झाडाखाली बसले ब्रो, मस्त एकदम भारी वाटतंय, वातावरण खतरनाक झालंय.
हा सावलीतून होय रे, ऊन कस रखरखीत ऊन लागले. काजू बिया वगैरे काय गावले की नाही?
हे बघ हे बघ सुक्या बी भरले बाई.
अरे सुके बिया लागल्या पण एवढ्या खतरनाक.
हा मग याला डिमांड आहे ना, केसरचा जेवढा डिमांड असतो ना काय जम्मू काश्मीर मध्ये, तेवढा आमच्या काजूचा भाव आहे त्याच्या दुप्पट.
आणि हा हा को कोकणात आहे ना काजू बाबा? ओ, काजू लागले की जवळ हाताखाली, हाताशी?
तुम्हाला काजूची जादू दाखवणार.
ओके. अरे यार सुकडी पण लागले तरी तर. हे बघ यार, ते दिसतील का नाही माहित नाही. बघा इथे सुकड लागले, त्याच्यानंतर अजून कुठे लागले आहेत? अरे हे बघ सुकडी खूप लागले, बघा इथे लागले आहेत. आईच्या गावात थांब रे, काठी नको आलू. इथे सुकडी लागले, इथे सुकडी लागले, अरे इथे सुकडी लागले,
वरती वरती
किती साईजचे पाहिजेत ना?
इथे काजू बी लागले, हे बघा इथे पण लागले आहेत
वरती वरती.
खूप खूप. अरे इच्छा गावात बोंड पण झाले. तेव्हा काजू बघा किती लागले, खतरनाक क्रेझी काजू लागले.
दोघांचं का पटकन होईल.
ए पिवला बोंड पाड ना, बोंड पाड ना, बोंड पाड. काय ते श्री काठी एवढे बोंड पाड ना पिकलेली.
जरा ये बसायला.
अ बोंड काढ, मी हा काजूचा मालक आहे ना, तेव्हा तो नको नको करतोय. पिवलं पिकलेलं काढ, पिकलेलं हा आपल्या पब्लिकला दाखवण्यासाठी. अरे एक मी आले पाहा थांब थांब, पडले पडलास ना, हे बघ थांब पडला, थांब थांब. हा मग तो दाखव दाखव ह्या पब्लिकला जरा. हे बघ काजू बी पाडले, ठीक आहे.
साईडला हो की
तर अजून पण अजून पण अजून एक पाड ना, हा अजून एक पाड. बिया वगैरे लागले आहेत, पाड ना, तुला दिसतील काय, तुला काय माहित नाही काय? हा मालक आहे ते, हे मालक हा इथं आहे, याची काजू आहे गौरवची. हे बा गाय आली बोंडेंड खायला. श्री पाड ना यार पटकन, अरे दिसत नाही. पाड पाड, उंच काहीतरी घे नका. हा तो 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 पाड, तुझी उंची नाही उडत, अत्राकडे देस मा. हे पाहिजे पडला. हा दाखव इकडे, दाखव इकडे, दाखव दाखडे. हे बघा, हे काजूचे बोंड पडले त्याने, आता अजून पिकलंय नाही ते बरोबर, पण काजू बी सुकडी झालेली आहे. तर अजून बघूया का श्री. अशा प्रकारे पोरं आम्ही उन्हातून सावलीत आहोत. हा आईचा आईचा गो किती पाडतोस रे. हे बघ अजून एक, तो बघ अजून एक पडला, तो पण घे, तो पण घे, तो पण घे. दाखव इकडे, पाड ना अशा अशा प्रकारचे बिया पाड ना, आपल्याला आपल्याला भाजून खायला होतील ह्या बिया. ह्या बिया भाजून खातो आणि ह्या ज्या छोट्या छोट्या आहेत ह्या वाल्या बिया आपण या शिजून खातो, ओल्या बिया, ज्या की खूप महाग विकल्या जातात. हे बघा काजू जून बी झालेली आहे. अ, क- काजूची बी जून किंवा अ, कोवळी आहे कसं ओळखावं, ह्याच्यावरती मी एक चॅनलला व्हिडिओ टाकले हॅशटॅग कोकणी म्हारक्या, तर ते चॅनलला व्हिजिट करून ती सुद्धा बघा. हा बघा बिया पाडतोय, मुंबईतून आलाय, तर त्याला मजा येते. बघूया आता काय पाडतो की नाही. पडला काय? पाड मस्त आहे की.
मला वाटतंय
उद्या आमच्याकडे मॅच आहेत, तर हे जरा बॉर्डरवरती हे करतायत झेंडेवर लावण्यासाठी. हॅशटॅग मुंबई इंडियन्सचा flag.
ते सोलपटू नको.
Yes buddy, Mumbai Indians, okay. हे तू बघ वाऱ्यान पण पडला इकडं.
आरसीबी जिंकायला पाहिजे.
अरे वाऱ्यान पण पडायला लागली बोंडा, कुठं पडला? हा बघा, हा बघा यार, खतरनाक यार, नुसती बोंडच बोंड यार.
गौरव आता घेऊन जा, ठेवणार नाही.